नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही बनवणार आहोत करडईची भाजी गरगटा. त्यासाठी सर्वात अगोदर आपण करडईची भाजी अशी नीट करून घेणार आहोत. नंतर त्याला नीट झाल्यानंतर बारीक अशी कापून घेणार आहोत.
माझं 100 सबस्क्रायबर झाले किती कामाचं
तुला काय होतंय ग?
काय?
अशा प्रकारे सर्व भाजी आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. नंतर ते भाजी आपण चांगली धुवून घ्यायची आहे. एका पातेल्यामध्ये आपल्याला 1.5 ग्लास पाणी घ्यायचे आहे. गॅस चालू करून त्याला थोडीशी उकळी आणून घ्यायची आहे. त्यात थोडेसे मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर थोडेसे शेंगदाणे आणि तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळसुद्धा टाकायची आहे. त्यासाठी आपण ही दोन्ही डाळ चांगली धुवून घेणार आहोत.
हात फिरवून टाकून झोपायचं बाळ रे.
मग उकळी आल्यानंतर त्यामध्ये टमॅटो टाकायचे आहे.
नाही पडते.
धुवून घेतलेली चण्याची डाळ आणि तुरीची डाळ आपल्याला त्या पाण्यात टाकायची आहे. उकळी आल्यानंतर करडईची भाजी सुद्धा टाकायची आहे. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे.
चल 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 चल.
अशा प्रकारे आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. शिजल्यानंतर त्याला आपण थोडेसे रगडून घेणार आहोत. आपल्याला अशा प्रकारे ग्लासच्या साहाय्याने आपल्याला रगडून घ्यायचे आहे. एक साईडला तव्यावर आपल्या शेंगदाणे भाजायचे आहेत. मिरची आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. मिरची, लसूण आणि थोडेसे मीठ.
भाज्यांना कॉपीराईट ते एडिटिंग कमवण्यासाठी पैसे भरतात.
आणि आपण रगडून घेतलेल्या भाजीमध्ये थोडेसे ज्वारीचे पीठ टाकायचे आहे.
कुठं भरायचं?
थांब थांब, नको लावू बाय, नको लावू, नको लावू, नको लावू बाय, पंखा बंद कर, बंद कर. ज्वारीचे पीठ टाकल्यानंतर थोडेसे रगडायचे आहे. मग हळद. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा बारीक करून घ्यायचे आहे. शेंगदाणे बारीक केल्यानंतर ते आपल्याला त्या ह्याच्यामध्ये टाकायचे आहे, करडईच्या ह्याच्यामध्ये, गरगट्यामध्ये. नंतर आपल्याला फोडणी देण्यासाठी भगुने पातेले गरम करायला ठेवायचे आहे. त्या गरगट्यामध्ये थोडेसे पाणी ॲड करायचे. त्यामध्ये पातेल्यामध्ये 3 चम्मच तेल ओतायचे आहे, 3 पळ्या.
लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर जिरी मोहरी, थोडंसं कढीपत्ता आणि बारीक केलेली मिरची लसूणची पेस्ट. नंतर आपण केलेला गरगटा त्यात टाकायचा आहे. थोडेसे पाणी ॲड करायचे आणि अशी चांगली उकळी आल्यानंतर ती उकळी आणून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ही भाजी आपण चपाती, भाकर किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. धन्यवाद.